महाराज हे सुद्धा अमरच होणार आहेत, अमरच राहणार आहेत. म्हणजे त्यांचं नाव म्हणायलो मी, ते शंभर वर्ष जगणार आहेत आणि त्यांची शंभरी आपण इथंच साजरी करू.
त्यानं स्वार्थ कसा साधला पहा ना, मया शंभरी लोक ते जगणार आहेत.
म्हणजे मी एकोणसाठ वर्षाचा आहे, म्हणजे मी चान्स आणून घेतला की महाराजाची शंभरी आपण इथं साजरी करायची. आणि म्हणून संत हे अमर असतात. मी सगळ्या संतांची नावं घेतली, हे सगळे अमर आहेत. आणि म्हणून राजकारणाचं तसं नाही आहे बाळूकाका, राजकारणाचं वेगळं आहे आपलं. काल मंत्री होतो आम्ही, आज नाही. मंत्री होतो तर गाड्या, ताफा, पोलीस, पी ए. आमचा ताफा मंत्रीपद गेलं की कुणकड गेला कळालंच नाही. आम्ही मागं फिरून पाहतो कुठे आहेत आमचे लोक. बाळू महाराज आले की हे सगळं पहा सैन्य त्याचं तयार आहे. आणि एवढे माणसं गोळा करायचे तर किती पैसे लागतात, धाबे, गाड्या. बाळू महाराज याचं म्हणलं की पहा कसं धन धन धन, महिला विला माणसं सगळे, नेते सगळे, पक्ष, जात, धर्म विसरून सगळे नारदाच्या गादीवर बाळू महाराज बसले की सगळे ऐकायला आले.
तुम्हाला इतके आणायला सुटकेशी खाली करणे हे मलाच देतेत.
सी आर मधला खर्च आहे तो राजकारणी लोकांना. पण हे संतांचे विचार ऐकायला आपण येत असता. आज महाशिवरात्री आहे, भाग्यात लागत. मी सुद्धा महाराज त्या काळात मारुतराव महाराजांचं कीर्तन ऐकायचो, बाजीराव बुवा जवळेकरांच्या कीर्तनात चाल म्हणायचो.
वा
मी लक्ष्मण बुवा पुरुषोत्तमपुरीकर माजलगावचे त्यांच्या कीर्तनात चाल म्हणायचो. मला मृदुंग वाजायला माणिक महाराज नावाचे आमचे शिष्टीचे होते, वडिलांनी त्यांच्याकडे मला मृदुंग वाजवायला शिकवायसाठी त्यांना लोणीला बोलवलं आणि माणिक महाराज आम्हाला शिकवायचे मृदुंग. मृदुंग वाजवत वाजवता येत होता, चाल म्हणता येत होती. पण चुकून इकडं आलो, माझं इकडं मन रमत नाही. तिकडं घेत असले तर मी रिटायर झाल्यावर येईल,
नाही नका.
पण मी रिटायर मला हे लोक करतच नाही येत. मी म्हणतो एवढ्या वेळाला उभं राहायचं, पुढच्या वेळाला उभं राहायचं नाही. असो, कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा, व्रत करा एकादशी भरा अमृताच्या राशी, मार्ग धरा पंढरीचा फेरा चुकेल चौऱ्याऐंशीचा, फेरा चुकेल चौऱ्याऐंशीचा. आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हे राजकारणात कोणालाही काही होता येईल, तिकडे काही मेरिट नाही आहे, पण इकडं साधू संत महाराज होणं सोपं नसतं. हे सगळं चालू असतं. ते मृदुंगवाले बोल काढतात, मृदुंगवालाच्या बोलाच्या आधारावर टाळावाले वाजवतात, इनात्याच्या आधारावर वाजवत वाजतो महाराज. ते कीर्तन त्या सगळं तालासुरात असतंय. आपलं राजकारणातलं काही तालासुरात नसतंय, सगळं आबडधोबड असतं आपलं आणि कोणीही राजकारणात बिना मेरिटचं होऊ शकतं. मात्र कीर्तन करायला, भागवत सांगायला कुटुंबाची शंभर पिढ्याची पुण्याई लागते. आणि बहुजन समाजामध्ये असं रत्न जमा जन्माला येणं म्हणजे महाराजांना म्हणतोय मी, मराठा समाजामध्ये एवढं विद्वान, राज्याच्या कानाकोपऱ्यात सगळीकडं महाराजांचं खूप मोठं नाव आहे. मलाही पुढं जायचं आहे. मी पहिला अभंग म्हणलो, मला त्याचं ज्ञान नव्हतं. माझ्या वडिलांना मला मारुतीच्या मंदिरात भजन म्हणायला घेऊन गेले की एक अभंग पाठ कर. मग त्यांनी मला अभंग लिहून दिला, मारुतीनं तप केले. मी अभंग लिहून घेतला आणि एवढ्यानं मोठ्यानं आरडलो की मला माहीतच नव्हतं हे मृदुंग काय बोल काढतो, टाळ काय बोल काढतात, इना काय वाजवतो, याचं चाल सूर ताल ह्याचं काही ज्ञानच नव्हतं ना. आणि मी एवढ्या मोठ्यानं आरडलो की गावातले झोपलेले लोक सगळे जागी झाले. एवढ्यानं कोण मारुतीच्या पारावर ओरडायले. म्हणजे तो अभंग होता, मारुतीनं तप केले भगवे निशान लाविले, सभा मंडप मंडप नंदीवरी घंटा वाजे पिंडीवरी, आयसा मारुती समर्थ तुका जातील शरणागत, तुकोबानी धंदा केला हाती पार नफा झाला. तो माझ्या जीवनातला पहिला अभंग होता. आणि तिथं माझा अपमान झाला की अरे आपल्याला काहीतरी चुकलोय आपल्याकडून, कोणी टाळवाजीनं, कोणी मृदुंगवाजीनं, कोणी इना वाजत नाही आणि कोणी प्रतिसाद देत नाही, काहीतरी गडबड दिसते. मी म्हणलं अरे तुम्ही वाजवत का नाहीत भजनी मंडळी? त्यांनी सांगितलं तुम्हाला याच्यातलं काही ना ज्ञान नाही म्हणे, तुम्ही वाळून जाऊन बसा. आणि माझा अपमान झाला असं मला वाटलं. आणि मग मी बत्तीस अभंग पाठ केले. आता बत्तीस इथं म्हणत बसलो तर तुम्ही सगळे उठून जाता. बाळू महाराजांना मी धन्यवाद देतो की माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून सोपानराव बिडवे यांनी मला इथं बोलवलं. मला वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला माझा सत्कार महाराजांच्या हातून झाला, बाळू महाराजांच्या, हरिभक्त परायण बाळू महाराज यांच्या हातून. आणि हा साधू संतांचा आशीर्वाद आहे आणि साधू संतांच्या आशीर्वादामुळं मी गेली चाळीस वर्ष राजकारणात टिकून आहे. शेवटच्या क्षणापर्यंत जगद्गुरू तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आणि साधू संतांचे आशीर्वाद घेत राहूया. आज ही सगळी बिडवे कंपनी जी आहे, हे जे गाव आहे, इथं एकाचढ एक असे रत्न आहेत. हे सर्व मंडळी गेली चाळीस वर्ष, तुकाराम महाराज असतील, रामेश्वर महाराज असतील, प्रकाश महाराज असतील, आमचे नारायणराव असतील, ही सगळी मंडळी जी आहे ती गेली चाळीस वर्ष माझ्यासोबत आहे. आणि जिथं जिथं ते बोलवतात तिथं निश्चितपणे मी माझं कुठलंही काम थांबून त्या ठिकाणी येत असतो. आज मी आमच्या मतदारसंघाच्या वतीनं महाराजांना धन्यवाद देतो की या शिवरात्रीच्या मुहूर्तावर हजारो लोक तुमच्याकडे कीर्तनाची तारीख मागत असतील, तुम्ही आमच्या मतदारसंघात सातवण्याला ही तारीख दिली. आपले आभार मानतो, गावाचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो आणि खंडेश्वर मंदिरामध्ये जाण्यासाठी आपली परवानगी घेतो. धन्यवाद.
भाऊला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शेवटपर्यंत राजकारण करा.